ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मेकअप आणि बॉडी स्पाच्या नावाखाली देह व्यापार, दोघेजण ताब्यात. गोंदिया शहराच्या मुख्य भागात असलेल्या जयस्तंभ चौकातील बस स्टॉपच्या समोर सुरू असलेल्या Moss Makeup Studio and the Body Spa Centre येथे मसाजच्या नावाखाली देह व्यवसाय सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच स्थानिक गुन्हे शाखेने बनावटी ग्राहक पाठवून धाड टाकत पाच महिला आणि दोन पुरुषांना अटक केली आहे.
पोलिसांनी धाड टाकली असता एका रूममध्ये बेडवर ग्राहकासोबत एक महिला मिळून आली असता महिलेस विचारपूस करण्यात आली असता यात Moss Makeup Studio the and Bodies Spa Centre मालक बळीराम घोटेकर आणि त्याचा भाऊ दिलीप घोटेकर हे स्पा सेंटरमध्ये देहव्यवसाय करायला लावतो असं महिलेनं सांगितलं. सदर सेक्टरची पाहणी करण्यात आली. पहिल्या मजल्यावर पाच महिला मिळून आल्या. त्यांनी सुद्धा बळीराम घोटेकर आणि त्याचा भाऊ दिलीप घोटेकर स्पा सेंटरमध्ये देह व्यवसाय करायला लावतो असं महिलांनी पोलिसांना सांगितलं. Moss Makeup Studio and the Body Spa सेंटरचे मालक बळीराम घोटेकर, दिलीप घोटेकर दोघे गोंदिया येथे राहतात. महिलांना पैशाचं आमिष देऊन स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता देहव्यवसाय करत असताना मिळून आल्याने त्यांच्या विरोधात गोंदिया शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.